नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन हे चालू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांना अनेक अपेक्षा आहेत. त्यामध्ये महत्त्वाची म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, त्यानंतर नमो शेतकरीच्या महासन्मान निधीमध्ये वाढ करणार असं देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः सांगितलं होतं. तर त्या निधीबाबत सुद्धा शेतकरी बांधवांना अपेक्षा होत्या. त्यानंतर कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे जे की मंजूर झालेलं आहे, परंतु ते अद्याप मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. तर अशा सर्व प्रश्नांवरती शेतकरी बांधव आता चिंतेत आहे, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन जे 10 मार्च रोजी अजितदादा पवार यांनी सादर केलेलं आहे अर्थसंकल्प 24 ते 25 या एक वर्षासाठी, तर त्यामध्ये नाही कुठल्या प्रकारची शेतकरी बांधवांची कर्जमाफी केलेली आहे. त्यानंतर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबद्दल सुद्धा काही सांगण्यात आलेलं नाही. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये जी तरतूद करणार होते किंवा वाढ करणार होते, तर त्याबद्दल सुद्धा कुठल्याही प्रकारचा असा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला नाही. आणि त्यामुळे आता शेतकरी बांधव खूप चिंतेत आहे, कारण आता सध्या चालू आहे मार्च महिना आणि या मार्च महिन्यामध्ये म्हणजे सध्या शेतकरी बांधवांना पडलेला एकच महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. परंतु मित्रांनो, आता मार्च महिना सुद्धा संपत आलेला आहे आणि या मार्च एंडपर्यंत जर आपण आपल्या शेतकरी बांधवांनी कर्ज भरलं नाही तर शेतकरी बांधवांवरती खूप म्हणजे शेतकरी बांधवांना सध्या चिंता पडलेली आहे ती म्हणजे कर्जमाफीची. कारण शेतकरी मित्रांनो, आता मार्च एंड अगोदर जर आपण कर्ज भरलं नाही तर आपल्याला पुढील वर्षासाठी म्हणजे नवीन पीक उभारणीसाठी शेतकऱ्यांना बँक पुन्हा कर्ज देणार नाहीये, कारण आपला कर्जाचा बोजा हा थकीत असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला पुढील कर्ज हे नव्याने कर्ज भेटणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना आता बँकाही नोटिसा पाठवायला लागलेल्या आहे की तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करा किंवा तुम्ही तुमचं कर्ज भरून घ्या. त्यामुळे सध्या शेतकरी बांधव खूप चिंतेत आहे आणि शेतकरी बांधवांपुढे एकच प्रश्न आहे, म्हणजे शेतकरी बांधवांपुढे आता पर्याय राहिलेला नाही. कारण शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस अधिवेशन झालं, सॉरी, ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस महायुती सरकारने शेतकऱ्यांना आश्वासनं दिली की आम्ही सत्तेत आल्यानंतर हिवाळी म्हणजे पहिलं जे अधिवेशन होईल त्या अधिवेशनामध्येच शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल असं महत्त्वपूर्ण शेतकरी बांधवांना वचन दिलं होतं महायुती सरकारने. परंतु ज्यावेळेस निवडणूक झाली, रिझल्टही लागला, सत्ता सुद्धा स्थापन झाली किंवा मंत्रिमंडळही स्थापन झालं, परंतु मग शेतकरी बांधवांना अपेक्षा होते की ज्यावेळेस हिवाळी अधिवेशन होईल तर त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. परंतु दुर्दैवाने हिवाळी अधिवेशन सुद्धा झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा कुठल्याही नेत्याने, सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल, कुठल्याही नेत्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती भाष्य केलं नाही आणि तेथेही कर्जमाफी झाली नाही. त्यानंतर शेतकरी बांधवांना अपेक्षा लागल्या त्या म्हणजे अर्थसंकल्पी अधिवेशनातून आणि आता सध्या अर्थसंकल्पी अधिवेशन हे सुरू आहे.
त्यामध्ये आता अजितदादा पवार यांनी बजेट देखील सादर म्हणजे अर्थसंकल्प देखील सादर केलेला आहे, परंतु त्यात सुद्धा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती कुठल्याही प्रकारचं भाष्य केलं नाही आणि त्यामुळेच आता शेतकरी नेते आक्रमक होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. त्यामध्येच आता रविकांत तुपकर जे शेतकरी नेते आहेत तर यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती मोठा मोठं आश्वासन दिलेलं आहे की जर सरकारने कर्जमाफी केली नाही तर शेतकरी बांधव म्हणजे उद्यापासून रविकांत तुपकर साहेब हे मुंबईला जाणार आहेत आणि त्यांच्याबरोबर असंख्य शेतकरी बांधव सुद्धा असणार आहे. परंतु त्यांना सुद्धा पोलिसांनी धमकी दिल्याचं सुद्धा समजत आहे की तुम्ही जर आंदोलन केलं तर तुम्हालाही तुमच्यावरती कारवाई केली जाईल असा कडक इशारा पोलिसांनी रविकांत तुपकर साहेबांना दिलेला असताना सुद्धा रविकांत तुपकर साहेब हे त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत आणि ते उद्या मुंबईला जाऊन त्या ठिकाणी शेतकरी बांधवांचा सातबारा हा समुद्रात बुडवणार असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी रविकांत तुपकर साहेब यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तसेच शेतकरी बांधवांच्या कापूस असेल, सोयाबीन असेल याला सुद्धा काहीही भाव नाहीये, म्हणजे हमीभाव देत नाहीये सरकार आणि जो भाव दिलेला आहे त्यापेक्षाही कमी भावामध्ये आम्हाला मार्केटला शेतकरी बांधवांना आपला माल विकावा लागतो. त्यामुळे तेथे समुद्रात जाऊन कापूस आणि सोयाबीन सुद्धा शेतकरी बांधव बुडवणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता रविकांत तुपकर साहेब ज्यावेळेस मुंबईला जाऊन शेतकऱ्यांचा सातबारा त्यामध्ये समुद्रामध्ये बुडवणार आहेत आणि त्यांचा एकच या सर्व मागे त्यांचा एकच हेतू आहे, तो म्हणजे सरकारला शेतकरी बांधवांच्या ज्या काही शेतकरी बांधवांच्या अडचणी आहेत तर त्या अडचणीकडे सरकारचं लक्ष वेधून घेणे एवढा एकच पर्याय आहे. कारण आता जर शेतकरी बांधव एकत्र आले नाही, आंदोलन केलं नाही आणि आज जर शेतकरी बांधव शांत राहिला, झोपेचं सोंग घेतलं तर कधीही शेतकरी बांधवांच्या प्रश्नावरती सरकार विचार करणार नाहीये किंवा शेतकरी बांधवांवरती सरकार विचार करणार नाही आणि शेतकरी बांधवांच्या ज्या काही समस्या आहे त्यावरती सुद्धा हे सरकार विचार करणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो संघटित व्हा, एकत्र या. आज तुम्हाला झोपेचं सोंग न घेता तुम्हाला जागरूक व्हायचं आहे आणि जे काही आता रविकांत तुपकर साहेब ज्या पद्धतीने आंदोलन करणार आहेत उद्यापासून, तर यांच्यासोबत म्हणजे ते जे आंदोलन करत आहे ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी करत आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत आपला शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावरती गेला पाहिजे, जेणेकरून सरकारला सुद्धा जे काही आंदोलक आहे आंदोलक करते एवढे पाहिजे की सरकारला सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करणं नामुश्किल होईल. एवढे जर आंदोलन करते शेतकरी बांधव एकत्र झाले तर सरकारची सुद्धा कोंडी होईल. कारण जर 2-4 जणांनी जर कुठल्याही प्रकारचं आंदोलन केलं तर सरकारला सोपं जातं, कारण शेतकरी बांधव ते सरकार जे आहे तर ते थोडे जर माणसं असेल तर त्यांना लगेचच त्यांच्यावरती कारवाई करतं. परंतु त्याच ठिकाणी जर एकत्रित संघटित जर सर्व शेतकरी बांधव त्या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी गेला किंवा रविकांत तुपकर साहेबांसोबत गेला आणि मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांनी आंदोलन केलं तर सरकारला सुद्धा शेतकरी बांधवांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या काही अटी आहेत त्या मानाव्या लागतील आणि कर्जमाफी ही करावीच लागेल. शेतकरी मित्रांनो, आत्ता वेळ आहे कारण 21 तारखेपर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू असणार आहे. जर आत्ता जर शेतकरी बांधवांनी पाऊल उचललं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती विचार होऊ शकतो. आणि जर आज सर्वजण शांत राहिले, चुपचाप या सरकारचं जे काही अर्थसंकल्प चालू आहे तो फक्त पाहत राहिले तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकणार नाही. तर मित्रांनो, एकत्र या, संघटित व्हा आणि रविकांत तुपकर साहेबांना आपली साथ द्या, तरच आपली कर्जमाफी होऊ शकते. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.